रात्रीचा भात उरला असेल किंवा दुपारचा भात जास्त झाला असेल तर अशा भातापासून आज मी एक चमचमीत आणि झणझणीत असा भात बनवतीये. आमच्याकडे ना रात्रीचा भात उरला की पहिल्यांदा एकच रेसिपी बनवली जायची, ती म्हणजे फोडणीचा भात. तुम्हाला पण सगळ्यांना माहीतच असेल फोडणीचा भात. पण आज मी एकदम वेगळी अशी रेसिपी तुम्हाला दाखवते. आणि ही जी रेसिपी, हा जो भात मी बनवणार आहे हा रात्रीच्या भातापासून बनवला की दुपारच्या भातापासून की नवीन भात बनवून तुम्ही ही रेसिपी बनवली आहे हे तुम्हाला समजणार सुद्धा नाही. आणि ही रेसिपी बनवण्यासाठी एक मी वेगळं वाटण बनवते आहे. तर त्याच्यासाठी इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि तिथे चार ते पाच पाकळ्या लसणीच्या घालून घेतलेल्या आहेत. जेवढी लसूण असेल ना तेवढंच आलं बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर एक वाटीभर कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा चमचा धणे घेतलेले आहेत आणि पाच ते सहा दाणे मिरी घातलेला आहे. आतमध्ये तमालपत्र घातलेली आहेत दोन. त्याच्यानंतर इथे मी दालचिनी इथे छोटे छोटे दोन तुकडे घेतलेले आहेत. लवंग घ्यायची आहेत दोन. जिरं घेतलेला आहे अर्धा चमचा. अर्ध चक्रफूल घेतलेला आहे इथे. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे जे वाटण आपण बनवतोय ना हे अडीच वाटी भातासाठीचं प्रमाण आहे. बनवून जो तयार झालेला भात असेल तो अडीच वाटी भातासाठी हे मी प्रमाण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर आतमध्ये मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर आतमध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. त्याच्यावर हिंग घालून घ्यायचं आहे आणि या फोडणीवर एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे. एक वाटीवर फ्लॉवर घेतलेला आहे, हा साफ करून घातलेला आहे. त्याच्यानंतर गाजर घालायचा आहे. शिमला मिरची इथे मी बारीक चिरून घेतलेली आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील ना त्या भाज्या तुम्ही आतमध्ये घालू शकता. इथे माझ्याकडे फरसबी आहे तर मी ती फरसबी पण घातलेली आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे. चांगला पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण घालून घेतलेला आहे. आणि या भाज्या ज्या आहेत त्या सगळ्या ढवळून घ्यायच्या आहेत आणि वर मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर ना ह्या भाज्या पुन्हा एकदा व्यवस्थित अशा ढवळून घ्यायच्या आणि वर झाकण ठेवून ह्या शिजवून घ्यायच्या आहेत. मस्तपैकी वाफ आलेली आहे भाजीला. पटकन शिजतात ह्या भाज्या. ह्या भाज्या शिजायला वाफेवर शिजतात, जास्त वेळ लागत नाही. त्याच्यानंतर आपण जो मसाला बनवलेला आहे तो आतमध्ये सगळा घालून घ्यायचा आणि जरा असा परतून घ्यायचा. हा मसाला जो आहे भाज्यांबरोबर परतला ना की खमंगपणा येतो मसाल्याला.
हे मसाला व्यवस्थित असा परतून झाल्यानंतर आता मी वर मिरची पावडर घातलेली आहे. इथे मी दीड चमचा मिरची पावडर वापरलेली आहे. त्याच्यानंतर आतमध्ये हळद घातलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि ह्या सगळं व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. सगळं व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर आतमध्ये भात घालून घ्यायचा आहे. याला भात जो आहे ना हा थोडासा सळसळीत असेल तर हा भात खूप छान होतो. सगळा भात आतमध्ये घालून व्यवस्थित असं ढवळून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा. आणि हा उरलेल्या भातापासून आपण भात बनवलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नवीन भात बनवून सुद्धा हा भात बनवू शकता. आणि प पटकन अशी होणारी रेसिपी आहे, पटकन दहा मिनिटात हा भात बनवून तयार होतो, जास्त वेळ लागत नाही. चवीला तर अप्रतिम होतो. आता वर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची व्यवस्थित अशी. इथे बघा छान अशी वाफ आलेली आहे भाताला, मस्तपैकी झालेला आहे. आता काय करायचं, हा भात आपला पूर्ण वाफ पण आलेली आहे, पूर्ण बनवून तयार झालेला आहे. आता ह्याच्यावर मी कोथिंबीर घालतीये. त्याच्यानंतर इथे मी लिंबू पिळते, वर अर्ध लिंबू घेतलेला आहे कापून, हे पिळून घ्यायचं आहे. लिंबू पिळल्यामुळे काय होतं, चव ही दुपटीने वाढली जाते भाताची. आणि वर मी आता घालते ओलं खोबरं, हे कातलेलं ओलं खोबरं आहे. हे सगळं घालून झालं ना की मी पुन्हा एकदा वाफ काढून घेते, कारण मी आता ओलं खोबरं घातलेलं आहे. जर थोडा वेळ ठेवायचं असेल भात तर एक वाफ काढलेली चांगली. एक वाफ आल्यानंतर इथे आपला भात बनवून तयार झालेला आहे. आता हा खाण्यासाठी तयार आहे. पटापट आपल्याला सर्व करायचा आहे. हा गरम गरम खाल्ला की खूप छान चव लागते ह्या भाताला. हे बघा मस्तपैकी आपला भात बनवून तयार झालेला आहे. इथे मी दही घेतलेलं आहे, कांदा आणि लिंबू बरोबर सर्व करते. आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.